निवड नमामी गंगे महिला प्रभाग संघ व्यवस्थापक या पदावरती झालेली आहे शारदाताई काळे यांचा सन्मान मंचावरील मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होतोय सन्माननीय राजेंद्रजी गदाजी साहेबांना अशी विनंती आहे त्याचप्रमाणे या प्रभाग संघाचे अध्यक्ष सचिव कोषाध्यक्ष त्यांच्या ग्रामसंघाच्या अध्यक्ष या सर्वांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय सन्मान्य बिरसे सर सन्मान्य शिंदे सर सन्मान्य शिल्पा यांना अशी विनंती आपण हा सन्मान करावा पुणे जिल्ह्याने ही जाहिरात दिली आणि अर्ज मागवले पहिल्यांदा चालली परीक्षा घेतली स्वरूपाच्या परीक्षेमध्ये त्यांना पुणे जिल्ह्यामध्ये संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे सर्वात त्याबद्दल त्यांच्या मनापासून धन्यवाद पुष्ठपाल म्हणून पाच वर्ष आणि ग्राम लेखापाल म्हणून दोन वर्ष कामाचा त्यांचा अनुभव आहे पुढील वाटचालीसाठी या उदार बँकेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं तालुका कक्ष आणि ग्रामसंघ प्रभाग संघाच्या वतीने मनापासून मनापर्यंत शुभेच्छा धन्यवाद <laughs> यानंतर दादांच्या हस्ते आपल्याला एक नारळ करण्याचा बँकेला या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन वैशाली तर या ठिकाणी हा जो कार्यक्रम ता ते आधार समूह म्हणतात ते आमच्या शिल्पात एक हांडे मॅडम ज्या तालुका व्यवस्थापन पक्ष आहेत यांचा आमच्याकडून जो सत्काराचा जो आहे त्यांचा जो हा सत्कार राहिलेला आहे त्यांनी त्यांचा सत्कार स्वीकारा अशी मी त्यांना विनंती करते मी दिलगिरी व्यक्त करतो या ठिकाणी ठीक आहे ठीक आहे नमस्कार मी वैशाली प्रदीप बोरवडे आणि तुम्हाला या ठिकाणी दोन हजार चौदा पासून सियारे म्हणून कार्यरत आहे तर आमचं आणि आमचे सर यांनी या ठिकाणी या फेस्टरमध्ये रोवलं तर या फेस्टलमध्ये चौदा गावामध्ये प्रत्येक सियार प्रत्येक गावामध्ये प्रतिनिधी लिहिलेली आहे ते प्रत्येक आधार तर या ठिकाणी मान्यवर जे आहेत सगळे मान्यवर आहेत ते उपस्थित राहिले चालू बघ बसकन टीम जी आත්මन्या जे सर आहेत आता सचिन दे सर आहेत आता एक गावणे मॅडम आहेत आता नी नरके सर आहेत आणि गावडी सर आहेत त्यांना आम्ही म्हणजे जे आम्हाला स्वप्न आम्ही दिवसा आपण बघू शकत नाही रात्री पण बघू शकत नाही हे असे स्वप्न आहे दाखवता का आम्हाला त्याबद्दल त्यांच्या काही आहे काही माझ्याकडे मला हजर आहे त्यांनी उद्देश ठेवला आहे तुमच्या या उद्देशपूर्तीसाठी आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत यांच्या देखील आभार व्यक्त करते त्याचबरोबर प्रत्येक गटातले सदस्य असतील इथे येणारे सगळे सदस्य मांडण्यावर यांचे देखील आभार व्यक्त करते आणि या ठिकाणी आज मांडोगन फराटा येथे अवजार बँक या माध्यमातून महिला बचत गटांना अर्थसहाय्य करण्यात येते त्यासाठीचा हा टॅक्टर आणि हे जे अवजार साहित्य आहे याची पूजा व उद्घाटन होत असताना आज मांडोगन फराटा येथील जीवन ज्योती ह्या महिला बचत गट स्वयंसहायता गट याला हे अवजार व टॅक्टर याचे उद्घाटन करत असताना पंचायत समिती सदस्य श्री राजेंद्र गदादे जमलेल्या सर्व महिला व ग्रामस्थ मांडोगन फराटा मांडोगन फराटा परिसरातील बाबूळ सर इनामगाव ह्या सर्व गावातील गणेगाव दुमाला येथील जमलेल्या महिला बचत गटातील सर्व महिला व ग्रामस्थ व शासकीय अधिकारी